आज माणिकपूर पोलीस स्टेशन अंतर्गत शांतता कमिटीची मीटिंग आयोजन केलं होतं. ह्यामध्ये जे आता लोकसभेचे इलेक्शन झालं, ह्या इलेक्शनमध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये इतर ठिकाणाहून बंदोबस्त वाढवलेला होता. त्यावेळेला आलेल्या सर्व पोलीस आणि होमगार्ड ह्यांना राहण्याची सोय, त्यांना खाण्यापिण्याची सोय, त्यांना पाण्याची सोय, अशी सर्व प्रकारची मदत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींचा आज माणिकपूर पोलीस स्टेशन अंतर्गत ACP बडे मॅडम आणि राजू माने साहेब यांनी त्यांचा सत्कार केला आणि त्यांनी केलेल्या कामाची आणि त्यांनी केलेल्या मदतीची त्यांना पोचपावती दिलेली आहे. आता आपण बघूया पुढे कोणाकोणाचा सत्कार केला आणि त्याच्याविषयी मॅडम काय बोलत आहेत.
जे CISFची लोक येतात, एक वेळ महाराष्ट्र पोलीसची लोक कुठेही कसेही ऍडजस्ट करतात, परंतु बाहेरच्या स्टेटची ज्या वेळेला येतात तर त्यांचा क्रायटेरिया पाठवतात ते आधी आम्हाला. इतक्या रूम्स लागतील, असं पाणी लागेल, मग या ठिकाणी गॅस लागेल, मग आम्हाला किचन लागेल, मग पूर्ण ते सगळ्या सोयी, इतके सिलेंडर लागतील, मग आम्हाला इतक्या गाड्या लागतील, हे सगळं आम्हाला सोय करावी लागते. आणि रोहितचं जे कॉलेज आहे रोहित गायकवाडचं, तर त्या ठिकाणी सगळ्या सोयी, बाथरूम टॉयलेट व्यवस्थित पाहिजे, 24 तास पाणी पाहिजे, म्हणजे या सगळ्या त्यांच्या क्रायटेरियामध्ये तर रोहितनं ते आम्हाला खूप मदत केली. कारण बाकीच्यांचं आम्हाला टेन्शन नव्हतं, महाराष्ट्रातून जे येतील तरी कसे तरी ऍडजस्ट होतील, परंतु जे बाहेरचे लोक जे असतील, कारण मग आपली महाराष्ट्र पोलीसची प्रतिमा कुठेतरी बाहेरच्या राज्यामध्ये खराब होऊ नये यासाठी आटोकाट आम्ही प्रयत्न केला की त्यांना सगळ्या चांगल्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत. तर रोहितनं आम्हाला त्यासाठी खूप मदत केली आणि पूर्ण 8 दिवस, मला ते 15 तारखेला आले ना, 14 तारखेला आले ते संध्याकाळी, तर 14 ते 21 तारखेपर्यंत ते आपल्याकडे होते 8 दिवस. तर तेही खूप खुश होऊन झाले. रोहितला सांग thank you म्हणून.
आदिल अहमद सिद्दीकी यांचा सत्कार माननीय ACP madam Vasai या करीत आहेत. ठीक आहे. यानंतर मी श्री शिरीष रमणलाल जोशी, जोशी गॅदर्स, विश्वकर्मा हॉल, वसई पश्चिम यांना आमंत्रित करतो.
हे आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमचे अन्नदाते आहेत, <laughs> सगळ्यात महत्वाचा रोल आहे. खूप चांगल्या प्रकारचं म्हणजे जे काही जेवण होतं ते यांनी आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना पुरवलेलं आहे. आणि वेळोवेळी कधीही आम्हाला गरज असेल कुठल्याही कार्यक्रमात तर ते आम्हाला सहकार्य करतात. त्यामुळे मी माणिकपूर पोलीस स्टेशनतर्फे तुमचं खूप खूप आभार मानते आणि असंच सहकार्य पुढच्या पण वर्षामध्ये राहू दे आम्हाला.
यानंतर श्री वसंतभाई जे वोरा यांना मी आमंत्रित करतो. ते श्री अखिल वसई रोड जैन महासंघ यांचे प्रमुख आहेत. त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यांचाही
त्यांचंही वेळोवेळी माणिकपूर पोलीस स्टेशनला सहकार्य असतं.
आज अपना बकरीद निमित्त के लिए आज पुलिस स्टेशन की ओर से यहाँ सबकी मीटिंग बुलाई गई और जैन समाज की ओर से मैं सभी मुस्लिम बांधवों को शुभेच्छा देता हूँ। और कल्याण खान, आपका ये प्रोग्राम बहुत ही अच्छा, शुभेच्छा है हमारी। और एक बात और बोलना चाहता हूँ कि जब यहाँ मैं वसई के अंदर माणिकपुर पुलिस स्टेशन में रेंगुटवार साहब था, तब से मैं यहाँ सेवा दे रहा हूँ पुलिस स्टेशन के साथ है। तभी एक चीज़ है, हमारे जैन समाज ने कभी भी मुस्लिम बांधवों को इफ्तार पार्टी दिए हुआ आपने नहीं सुना होगा, लेकिन उस टाइम अब्दुल कलाम साहब थे राष्ट्रपति और रेंगुटवार साहब उनके खास अनुयायी थे। उनके कहने पे उन्होंने मुझे बुलाया वो टाइम पे और बुलाने के बाद बोले कि आप जैन समाज की ओर से मुस्लिम समाज को इफ्तार पार्टी दो। और हमारे में 6 बजे खाने का बंद हो जाता है, तो भी हमने हमारा नीति नियम साइड में रख के समाज को सबको साथ में लेने के लिए, सर्वधर्मीय समाज इकट्ठा करने के लिए और सब हम एक है और आपके साथ में हम भी है, उस उद्देश्य से हमने उस प्रोग्राम को जबरदस्त आयोजन किया था। समाज उत्कर्ष मंदिर में थे, रेंगुटवार साहब भी थे और आपके मुस्लिम समाज थे। हम कांदा नहीं खाते, लेकिन अपना गोभी का भजी और बाकी का ड्राई फ्रूट और फ्रूट देखिए ये किया था। तो मैंने ये सर्वधर्मीय समिति का भी माने साहब को और मैडम को भी बोला कि मैडम, पहले अपने इधर सर्वधर्मीय समिति थी और वो सर्वधर्मीय समिति का वापस गठन करो, बहुत अच्छा अपना एरिया में शांतता और सुलेखा रहेगा। तो ये मेरा एक सूचन है। और दूसरी बात कि मैडम, आप और माने साहब और समीर साहब और सभी अपने अपना ये साहब आए, मोड़े साहब और सिराज भाई और हमारे दिलीप भाई।
आप ही अध्यक्ष बनने का है.
अरे सर्वधर्मीय।
आपने दोनों की बात हो गई.
<laughs> तो सर, इसके अंदर आपने जो इलेक्शन का कार्यकाल था समीर साहब, बहुत ही अच्छा, डिसेंटली, कोई भी कंप्लेन नहीं, निर्विघ्न। तो मैं मानिकपुर पुलिस स्टेशन को गुजराती समाज और जैन समाज को ओर से उनका मैं संपूर्ण से आपको सर देना चाहता हूँ, मैडम आपको देना चाहता हूँ, क्योंकि बहुत ही बढ़िया, एक भी ऐसी घटना नहीं हुई कि जहाँ भी कोई प्रॉब्लम नहीं हुआ। तो आपके साथ हम हैं, आप हमारे साथ हैं, हम आपको पूरा साथ सहकार जब तक है पवार साहब हम देते रहेंगे। और धन्यवाद। मेरे साथ में राज भाई आए हैं, मुकेश भाई आए हैं, हमारे जैन समाज के अपने ये चंदू भाई भी आए, वो भी सब कार्यकर्ता मेरे साथ में ही है, वो लोग भी बहुत सहकार दे रहे हैं और आपका सहकार भी बहुत मिलता है। हमारे जैन समाज, मैं 14 जैन संघ यहाँ है, उनका प्रमुख है, गुजराती समाज का भी ट्रस्टी हूँ और यहाँ जैन समाज का मंदिर है उसका भी मैं ट्रस्टी हूँ और टोटल 35 साल से सोशल वर्कर हूँ मैं और आपका सहकार से ही मैं इतना आगे बढ़ सका हूँ सर, उसके लिए धन्यवाद मैडम, धन्यवाद। राज भाई,
आ जाओ,
ये हमारे साथी कार्यकर्ता है सब।
बंदोबस्त आला होता, त्या बंदोबस्ताकरिता संपूर्ण बंदोबस्ताला ने आण करण्याकरिता जी काही वाहन व्यवस्था जी होती ती सर्व विल्फ्रेड मॅन्युअल डिसोजा यांनी योग्यरित्या आणि उत्तमरित्या खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो. तसेच यानंतर Shri Sameer Adiya, Dream Arena Banquet Stella Vasai Paschim.
या मॅडम, या तुम्ही पण ये.
Shri
Raymond
Raymond Miranda, Dream Arena Banquet Stella Vasai Paschim यांनी सुद्धा आमच्या यांचंही खूप येणारा जो बंदोबस्त होता त्या बंदोबस्ताला आमची राहण्याची व्यवस्था यांनी चांगली खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. मगाशी मॅडमनी सांगितल्या पद्धतीने आमच्याकडे जो आलेला बंदोबस्त होता तो बाहेरून पर राज्यातूनही आला होता. तसेच या ठिकाणी जी काही मोठी VIP movement झाली त्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा या ठिकाणी आले होते. त्यांचे सुद्धा वरिष्ठ जी काही सिक्युरिटी जी होती, जी CRPFची होती, त्यांनी सुद्धा आमचे जे काही राहण्याची व्यवस्था आहे त्यांनी ते आम्हाला वरून आम्हाला सांगितले होते. त्यांनी सुद्धा आम्हाला ऐनवेळी ही नको ती नको अशा पद्धतीने केलं होतं. तरी सुद्धा सर आणि मॅडमने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने राहण्याची व्यवस्था करून दिली. त्याबद्दल आम्ही माणिकपूर पोलीस स्टेशन तसेच madam SCP madam Shri Padmaja Bade madam यांच्या मार्फतीने मी यांचं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
आता समीर आमच्या हक्काचा माणूस आहे. म्हणजे ज्या वेळेला आमचे सगळे मार्ग हे होतात की आता काय करायचं, त्यावेळेला आम्ही एक ते एक्का ठेवतो लास्टला की बाबा समीर, आता ते काम फक्त समीरच करू शकतो की समीरला बोलवा आता. असं खूप वेळा झालंय, ज्या वेळेला माणिकपूर पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं त्यावेळेलाही समीरनं खूप मदत केली आम्हाला. ते स्क्रीन कुठे मिळेल, काय मिळेल, नवीनच त्यावेळेला ऑनलाईन पहिल्यांदा माणिकपूरचं उद्घाटन हे ऑनलाईन झालेलं आहे, तर तेही आमच्यासाठी नवीन होतं. त्यावेळेला समीरनं स्क्रीन आणून त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता पण महिलांना जे माहिती आहे की तुम्हाला बाकी पुरुष कसाही राहू शकतो, महिलांना व्यवस्थितच सोय लागते सगळ्या. तर आमच्याकडे जेवढ्या महिला आल्या, 40 महिला, तेवढ्या सगळ्या महिलांना ऑक्युपाय करायचं काम, त्यांचं जेवणाची व्यवस्था सगळं समीरनं केलेलं आहे. आता आमचे बरेच ट्रेनिंग होतात, तर शेवटी आम्ही हक्कानं समीरला असं, समीर ट्रेनिंग घ्यायचं आहे, तुझ्या इथंच होणार, <laughs> तुलाच घ्यायचं आहे ते, त्यामुळे हॉल आणि जेवण हे तुला बघायचं आहे. समीर कधीही नाही म्हणत नाही.
वो आदमी ऐसा है ना.
हा. <laughs> आणि समीरला त्याची साथ म्हणजे सपनाची आहे, ती कंटिन्यू त्याच्या सोबत राहते. आणि रेमंड तर आमचा हक्काचा माणूस आहे की दरवेळेला समीरमध्ये नव्हता, मॉरिशसला गेला होता, तर आम्ही रेमंडला सांगितलं, रेमंड तू सोय केली पाहिजेस आमची, तर त्यांना सुद्धा आमची बरीच चांगली सोय केलेली आहे. तर तिघांचे खूप खूप आभार आणि असं सहकार्य आम्हाला इथून पुढेही राहू दे. या वर. नाही, आहे ना, रेमंड. Thank you.
Shri Raymond Miranda यांचाही सत्कार या ठिकाणी मॅडम करतात. संदेश यशवंत मानकर यांनी केलेला आहे, त्यांचाही सत्कार मॅडम करतायत. तसेच Shri Sanjay Suresh Vyas, Narmada aqua water, Surna, Vasai Paschim यांनी सुद्धा आमच्या आलेल्या संपूर्ण, तर त्यांचाही सत्कार मॅडम करतायत. श्री कांती हरिश्चंद्र मानकर, श्री कांत वसई ACP madam Shri Padmaja Bade यांच्या मॅडम यांच्याकडून त्यांचंही अभिनंदन व स्वागत करतो. तसेच श्री शिवलाल दीपचंद यादव, जय जीवदानी माता टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी सुद्धा यांनी सुद्धा आम्हाला आमच्या आलेल्या बंदोबस्ताकरिता
निमित्ताने सर्वधर्मीय इथे जमा झाले आणि आमच्या प्रत्येक मीटिंगला आम्ही जसं एक शॉर्ट नोटीसवर तुम्हाला सगळ्यांना बोलवतो, पण उत्स्फूर्तपणे तुम्ही सगळे आम्हाला सहकार्य करता, असंच सहकार्य तुमचं वेळोवेळी राहील. आता आपण ह्या मोहल्ला कमिटीच्या मीटिंग्स नियमित घ्यायचा प्रयत्न करूया. मधल्या पिरियडमध्ये आम्ही बरेचसं ह्या इलेक्शन आणि ह्याच्यामध्ये बिझी राहिल्यामुळे आपला हा जो काही उपक्रम आहे मोहल्ला कमिटीचा, हा थोडासा मध्ये थंडावला होता. तो पुन्हा एकदा आपण नवीन ह्याने चालू करू. नवीन नवीन तुमच्या सूचना काय असतील आणि आपलं कम्युनिकेशन होणं गरजेचं आहे, सगळ्यांच्या जवळ जाता येतं त्यानिमित्ताने. तसंच मला लोकसभा इलेक्शनच्या अनुषंगाने हे जे काही जितक्या लोकांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्व लोकांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो त्यांचे आणि भविष्यात त्यांच्याकडनं असाच सहकार्याची अपेक्षा ठेवतो.
आगामी बकरीच्या अनुषंगानं एक शांतता कमिटी आणि मोहल्ला कमिटीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. तसेच लोकसभा इलेक्शन आता 20 मे 2024 रोजी पार पडलेले आहेत. या इलेक्शनच्या अनुषंगाने आम्हाला बऱ्याच लोकांनी बऱ्याच ठिकाणी मदत केलेली आहे. राहायची सोय असेल ना, जेवणाची असेल किंवा पाण्याची सोय असेल, हे गाड्यांची व्यवस्था असेल, या सगळ्यांमध्ये ह्या जे बाहेरचे लोक आले होते यांची सगळी चांगली व्यवस्था केलेली आहे. जसं की डॉक्टर रोहित गायकवाड आहेत, समीर आडिया आहे, त्यानंतर शिरीषबाई जोशी आहेत, विल्फ्रेड डिसोजा आहे, कांती मानकर आहेत, रेमंड मिरंडा आहे. यांनी आपल्या परीनं जी मदत केलेली आहे त्यामुळं जे बाहेरचे लोक आले होते, पुन्हा ग्रामीण असतील, लातूरवरून आले असतील, तामिळनाडूहून आलेले असतील, या ठिकाणी राहायची आणि त्यांची खायची व्यवस्था एकदम चांगली झालेली आहे. त्यांच्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी एक फुल नाही फुलाची पाकळी त्यांना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही बोलवलं होतं, कारण त्यांचं सहकार्य आम्हाला भविष्यातही अशाच प्रकारे आम्हाला अपेक्षित आहे. तर मी त्यांचे या ठिकाणी आभार मानते. त्या ठिकाणी त्यांचा एक छोटेखानी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि बकरी ईदच्या अनुषंगानं सर्व मुस्लिम बांधवांना सर्वप्रथम शुभेच्छा आणि या बकरी ईदच्या अनुषंगानं ज्या काही महत्त्वाच्या बाबी करायच्या आहेत त्या दृष्टीने या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसं माणिकपूर पोलीस स्टेशन शांत आहे. या ठिकाणी कायमच हिंदू मुस्लिम एक ऐक्य बघायला मिळतं आणि ते इथून पुढेही बघायला मिळेल. तर या दृष्टीने ही बैठक आयोजित केलेली होती. यामध्ये वसईमध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार इलेक्शनमध्ये झालेला नाही आहे. त्यामुळे एकदम शांततेत आणि चांगल्या वातावरणामध्ये हे इलेक्शन पार पडलेलं आहे. Thank you.